Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी पारगाव येथे साजरा. महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पारगाव येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये पारगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येणाऱ्या रुग्णांना पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून वॉटर फिल्टर पंचायत समिती सदस्य सविता विकास तळेकर यांच्या वतीने भेट देण्यात आले. स्त्री जन्माचे स्वागत म्हणून मागील 4 वर्षापासून पारगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मुलीचा जन्म झाल्यानंतर मुलींना चांदीचे पैंजण भेट देण्यात येते. हा उपक्रम इथून पुढे चालू राहणार असल्याची घोषणा करून नुकत्याच जन्मलेल्या मुलींना चांदीचे पैंजण भेट देण्यात आले. नुकत्याच झालेल्या महिला दिनाचे औचित्य साधून पारगाव परिसरातील 10 कर्तृत्ववान महिलांचा शाल, सन्मानचिन्ह, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यामध्ये सुजाता आहिरे, माया आहिरे, शीतल कुदळे, आशाबाई गावडे, निर्मला कोकणे, शालन पवार, सतुबाई घुले, शीतल इंगळे, श्रीमती पवार, वर्षा आखाडे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, डोळे तपासणी व चष्मे वाटप आदी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमासाठी आवर्जून DCC बँकेचे कार्यकारी संचालक तसेच भैरवनाथ शुगर मिलचे कार्यकारी संचालक केशव सावंत हे उपस्थित होते. त्याचबरोबर वाशी तालुका प्रमुख सत्यवान गपाट, युवा सेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले, युवा तालुका अधिकारी प्रवीण गायकवाड, शिवसेना उपतालुका प्रमुख विकास तळेकर, पंचायत समिती सदस्य सविता विकास तळेकर, पारगाव सर्कल प्रमुख बंडू खोसे, भाजपा उपजिल्हाध्यक्ष महादेव आखाडे, भाजपा तालुका प्रमुख सचिन इंगोले, भाजपाचे अशोक जाधव, लाखनगावचे सरपंच अशोक लाखे, हातोल्याचे उपसरपंच विलास खवले, सरमकुंडीचे सरपंच दिनकर शिंदे, पिंपळगावचे उपसरपंच राजाभाऊ जोगदंड तसेच प्रकाश पाटील, पारगावचे ग्रामपंचायत सदस्य राजा कोळी, तानाजी कोकाटे, भाऊसाहेब उंदरे, सुदर्शन नारटा, दत्ता जाधव, राहुल आडमुटे, अमोल खोटे, संतोष घुले, माधव बहिर, बाबासाहेब हारे, महेश कोकणे, लिंबराज वायसे, बाबासाहेब अटोळे, किशोर आखाडे, मुजमिल पठाण, संभाजी मुळे, दत्ता मुळे, महेश गिराम तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रिया मोठे, डॉक्टर अमोल खुणे या सर्व वैद्यकीय कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, आशा कार्यकर्त्या तसेच महिला व शिबिरामध्ये उपचार घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक जाधव यांनी केले व आभार प्रदर्शन महादेव आखाडे यांनी मानले. Vishwa 24 न्यूजसाठी वाशी तालुका प्रतिनिधी राजेंद्र अहिरे.
तर महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवावा अशी त्यांनी योजने आहेत यांचा उत्कृष्ट
पाण्याची सोय व्यवस्थित नव्हती, पाण्याची सोय केली, प्यायला थंड पाणी.
यानंतर सौ सुनीता पवार सिस्टर, लसीकरण विभाग यांचंही उत्कृष्ट काम आहे. करोनामध्ये उत्कृष्ट काम. या रेखाताई या.
समोर, सगळे समोर.
हा, सगळे समोर. डॉक्टर साहेब या. मॅडम या.
सगळे समोर. समोर बघा सगळे.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.